नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. हे बघा मैत्रिणींनो, आज मी आलेले आहे सासरी. तर सासरी मी आणि सासूबाई आम्ही थोडे शेतात गेलेलो होतो. तर तेथे 2-3 गवारच्या शेंगांचे झाडे होते. तर आम्ही थोड्या गवार तोडल्या आणि थोडंसं आजूबाजूचा परिसर देखील तुम्ही बघू शकतात किती मस्त इथे बाजरी मका लावलेला आहे. आणि या निसर्गरम्य वातावरणात आज आम्ही स्वयंपाक बनवणार आहोत. तर आज माझ्या जोडीला सासूबाई देखील आहेत. तर आज मी नवीन काहीतरी बनवणार होती, परंतु सासू सासऱ्यांना माझ्या हाताची वरणबट्टी खायची होती, म्हणून मी पुन्हा वरणबट्टी बनवणार आहे आणि सासूबाईंच्या हाताचे गिलक्याचे भजे, बटाट्याचे भजे बनवणार आहेत सासूबाई. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
वरण बनवण्यासाठी मी येथे 1 वाटी डाळ घेतलेली आहे आणि ती मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आणि नंतर मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यात पाणी टाकलेले होते. पाणी गरम झाले आणि त्यात ती डाळ टाकून दिलेली आहे आणि नंतर त्यात थोडीशी मी हळद टाकली आणि 1 चमचाभर तेल टाकलेले आहे आणि कुकरचे झाकण लावून घेतलेले आहे. आता इथे आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत मी येथे लसूण फोडून घेत आहे. नंतर फोडणीची तयारी करून घेत आहे. तसेच मी येथे मिरची, लसूण, कढीपत्ता कापून घेतलेला आहे आणि येथे आपली डाळसुद्धा छानपैकी अशी शिजून गेलेली आहे. आणि मी आता इथे सासरी आलेली आहे, त्यामुळे मी येथे शेगडीवर स्वयंपाक करत आहे. तर शेगडीवरचा स्वयंपाक हा देखील चुलीसारख्याच चवीसारखा लागतो, अप्रतिम लागतो. आता मी चुलीवर येथे एक पातेले ठेवले आहे, त्यात तेल टाकून घेतलेले आहे 2 चमचे आणि तेल गरम झाले त्यात आपण हे बघा हा गावाकडचा कढीपत्ता हा ताजा टवटवीत आहे. आपले येथे तेल तापलेले आहे, त्यात मी लसूण टाकलेला आहे, जिरे टाकून घेतले अर्धा चमचा, मिरची टाकून घेतलेली आहे, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि चिमूटभर मी हिंग टाकलेला आहे. डाळसुद्धा आपली येथे छानपैकी अशी शिजलेली आहे आणि नंतर मी चिमूटभर हळद टाकलेली आहे. मग येथे डाळ टाकून घेतलेली आहे आणि त्यात थोडेसे पाणी ॲड केलेले आहे. नंतर आपण त्यात मीठ टाकून घेतलेले आहे चवीनुसार आणि येथे आपली डाळ छानपैकी अशी शिजवून घेत आहे. बघा येथे आमच्या गावाकडे गाई आहेत, तर ताजे छानपैकी असे येथे दूध तापवलेले आहे सासूबाईंनी आणि येथे छानपैकी असे आपले वरण तयार झालेले आहे. बघा आपली शेगडी बंद आहे तरीसुद्धा आपले वरण हे छानपैकी असे उकळत आहे. तर ही चव आपल्याला खूपच छान लागते, यामुळेच याची चव लागते. जसं की आपण चुलीवर स्वयंपाक बनवतो, हारीवर आपला जो हार असतो त्याच्यावर हळूहळू आपले भाजी जी असेल ते शिजत असते, तसं ते चवीला छान लागते. तसेच शेगडीवर सुद्धा ती गरम असते म्हणून शेगडी बंद केल्यावर सुद्धा ते जे वरण आहे ते हळूहळू उकळत आहे, त्यामुळेच आपल्या पदार्थाला छानपैकी अशी चव येते. आता मी येथे बट्टीची तयारी करून घेत आहे. तर बट्टी बनवण्यासाठी मी येथे 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, 1 वाटी रवा घेतलेला आहे. तर आणि मी हा बट्टीचा व्हिडिओ आधी देखील टाकलेला आहे, तुम्ही त्यात चेक करू शकतात. तसेच मी यात 1 चमचा ओवा घेतलेले आहेत आणि मी येथे सोडा न टाकता थोडेसे गरम तेल टाकून घेतलेले आहे. 2 चमचे मोहन म्हणून कडकडीत गरम करून त्यात टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे आणि ते छानपैकी असे मिक्स करून हा चिमूटभर मी येथे हळद देखील टाकलेली आहे, तर तुम्ही ती स्किप देखील करू शकतात. आणि ते छानपैकी असे मिक्स करून घेतले आणि पाण्याने आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. नंतर पीठ भिजवून झाल्यानंतर आपण ते 5 ते 10 मिनिटे झाकून ठेवणार आहोत आणि मग त्याची बट्टी बनवणार आहोत. तर येथे आपली 10 मिनिटे झालेली आहेत आणि आता आपण बट्टी बनवायला घेऊयात. मी एक गोळा घेतला आणि तो पोळीसारखा लाटून घेत आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, असा पोळी लाटून घेतलेली आहे मी आणि ती एका बाजूने फोल्ड केली, नंतर पुन्हा दुसऱ्या बाजूने मी येथे फोल्ड केलेली आहे आणि परत ती त्यावर ठेवून फोल्ड केली आणि मग आपल्याला रोल बनवून घ्यायचे आहे आणि असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या बट्टीला लेयर्स खूप छान येतात. तर मी येथे या सर्व बट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत. बघा किती छान अशा लेयर्स दिसत आहेत. आता येथे आपण बट्टी वाफवून घेणार आहोत. तर बट्टी वाफवून घेण्यासाठी मी येथे एक चाळणी घेतली आहे आणि त्याला तेल लावून घेतलेले आहे. तर चाळणीत मी त्या सर्व बट्ट्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि गॅसवर मी येथे कढई ठेवली आणि कढईत मी थोडेसे काहीतरी स्टँड म्हणून ठेवलेले आहे आणि त्यात अर्धा ते 1 ग्लास पाणी टाकलेले आहे आणि त्यावरती आपण बट्टींचे चाळणी ठेवून देणार आहोत आणि लगेच आपण त्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. तर या बट्ट्या आपण 10 ते 15 मिनिटे वाफवून घेणार आहोत आणि इथे माझ्या बट्ट्या वाफवत आहेत तोपर्यंत इकडे सासूबाईंनी कुकर ठेवला आणि त्यात पाणी टाकले, भात टाकत आहेत. तर त्यांनी त्यामध्ये मीठ टाकले चवीनुसार, थोडेसे तेल घातले आणि पाणी उकळल्यानंतर त्यात त्यांनी तांदूळ टाकले. नंतर कुकर लावून दिलेला आहे. अशा पद्धतीने सासूबाईंनी येथे भात बनवलेला आहे.
भात बनत आहे तोपर्यंत सासूबाई येथे भजे काढणार आहेत, तर त्यासाठी भजींची तयारी करत आहेत. तर त्यासाठी येथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि त्या खलबत्त्यात थोडं जाड बारीक असे करून घेतलेले आहेत. तसेच येथे आपल्या कुकरची शिट्टी देखील झालेली आहे आणि सासूबाई ते जाड बारीक असे काढून घेत आहेत. तर येथे मिक्सरचा वापर न करता या सासूबाईंनी खलबत्त्यात काढले आहे, कारण त्याची चवसुद्धा मिक्सरच्या भांड्या दळण्यापेक्षा याची चव छान लागते म्हणून. आणि तसेच बटाटा भजी काढण्यासाठी येथे सासूबाई बटाट्याची साल काढून बटाटा बारीक करून घेत आहेत. आणि येथे हे बघा नवरोबा मोबाईल बघत आहेत आणि येथे माझे सासरे आणि मुलगा, नातवंड आणि बाबा बघा मस्तपैकी मोबाईलमध्ये खेळत आहेत. आणि मुलाला तर गावाला आलं की मज्जाच वाटते, कारण सगळे आपलेच राज्य म्हणून कोणी काही बोलणार नाही असा त्याचा छान एन्जॉय होत असतो, म्हणून तो छानपैकी येथे बाबांसोबत मोबाईल बघत आहे. तसेच येथे सासूबाई बटाट्याचे काप करून झालेले आहेत. आता भजींचे पीठ भिजवून घेत आहेत. त्यासाठी त्यांनी येथे 2 ते 3 मोठे चमचे पीठ घेतलेले आहे डाळीचे आणि त्यात चवीनुसार त्यांनी मीठ घातलेले आहे. थोड्या ओवा हातावर बारीक करून चोळून मग त्यात टाकलेले आहेत आणि मग ते त्यांनी पाण्याने भिजवून घेतलेले आहे. आता येथे छानपैकी अशी आपली बट्टी तयार झालेली आहे. बघा आपण बट्टी चाकूने चेक करून घेणार आहोत. हे बघा बट्टी आपली छानपैकी येथे शिजवून तयार झालेली आहे, कुठेही चाकूला न लागता. आणि सासूबाईंनी येथे भजींचे पीठ भिजवून घेतलेले आहे. त्यात जे लसूण आणि मिरचीची बारीक पेस्ट बनवलेली होती ती टाकून घेतलेली आहे. आणि हे बघा बट्ट्या देखील आपल्या छानपैकी अशा शिजवून झालेल्या आहेत आणि एकमेकींना न चिटकता छान अशा झालेल्या आहेत. आता मी येथे सर्व बट्ट्या कापून घेतलेल्या आहेत आणि सासूबाईंनी येथे भजे काढण्यासाठी इकडे वेगळी कढई ठेवलेली आहे आणि मी इथे बट्ट्या काढण्यासाठी एक वेगळी कढई घेतलेली आहे. तर इकडे गावी थोडा लवकर स्वयंपाक जेवायला सुरुवात होते म्हणून झटपट स्वयंपाक व्हावा म्हणून आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करून घेत आहोत. तर सासूबाई येथे बटाटा भजी काढत आहेत आणि मी येथे इकडे बट्टी तळून घेत आहे. हे बघा किती छान असे आपली येथे बटाटा भजी देखील टम्म फुगलेली आहे आणि मी या सर्व बट्ट्या इकडे तळून घेत आहे.
इथे माझे नवरोबा आलेले आहेत आणि त्यांनी सासूबाईंच्या हाताची भजी खाल्लेली आहे. तर त्यांना मी विचारते भजी कशी झाली.
कशी आहे?
बघा आईच्या हाताची चव आणि कौतुक किती बायकोने कितीही केले तरी शेवटी आईचेच प्रेम.
आईने बनवले.
तर अशा पद्धतीने येथे आपला हा स्वयंपाक झालेला आहे. आम्ही गरम गरम काढत आहोत तोपर्यंत येथे सासरे, गुरु आणि माझे मिस्टर जेवायला बसलेले आहेत आणि मी त्यांना वाढून दिलेले आहे. तर त्यांना देखील बट्टी खूपच आवडली. आता माझा हा बट्टीचा व्हिडिओ झालेला होता, परंतु सासू सासऱ्यांना बनवून खाऊ घालायचे होते म्हणून मी येथे पुन्हा गावाकडे आल्यावर बट्टी बनवलेली आहे. आणि आता सासूबाई येथे गिलक्याचे भजे देखील काढत आहेत. तर अशा प्रकारे येथे आपले वरण बट्टी भात आणि भजे हे तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, या अशा निसर्गरम्य वातावरणात मी गावी सासरी हा असा स्वयंपाक बनवलेला आहे. तर तुम्हाला हा माझा स्वयंपाक आवडला की नाही हे मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.